कोपरगाव तालुक्यासह आसपासच्या ग्रामीण भागात बिबट्यांच्या वाढत्या हालचालीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या पार्श्वभूमीवर वनविभागाने अत्यंत नियोजनबद्ध, सतर्क आणि समन्वयात्मक कारवाई करत अवघ्या त्रेपन्न दिवसात तब्बल दहा बिबट्यांना यशस्वीरित्या जेरबंद करून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते बारा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत माहेगाव देशमुख, येसगाव आहेर वस्ती, वेळापूर गोळे वस्ती, पाडेगाव अण्णासाहेब शिंदे वस्ती, सडेगाव बाराहाते वस्ती, जवळके जावरे वस्ती, टाकळी कुदळे वस्ती, ब्राह्मणगाव शिंगाडे वस्ती तसेच हिंगणी येथील रोकडे यांच्या शेतात अशा दहा वेगवेगळ्या ठिकाणी बिबट्यांची उपस्थिती नोंदवण्यात आली होती. प्रत्येक घटनेनंतर वनविभागाने विलंब न करता पिंजरे लावणे, रात्रंदिवस विशेष पथके तैनात करणे, परिसरात निगराणी वाढवणे तसेच स्थानिक नागरिकांशी सातत्याने संपर्क ठेवत प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवल्या. विशेष म्हणजे जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सलग अनेक ठिकाणी बिबट्यांच्या हालचाली वाढल्या असतानाही परिस्थिती प्रभावीपणे नियंत्रणात ठेवण्यात वनविभागाला यश आले. या सातत्यपूर्ण आणि धाडसी मोहिमेमुळे मानवी जीवितहानी, शेतकऱ्यांचे नुकसान व संभाव्य मानव वन्यजीव संघर्ष पूर्णतः टळला असून ग्रामीण भागात सुरक्षिततेचा मोठा दिलासा निर्माण झाला आहे. बिबट्यांना कोणतीही इजा न होता त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आल्याने वन्यजीव संरक्षणासोबतच मानवी सुरक्षिततेचा संतुलित व जबाबदार दृष्टिकोन अधोरेखित झाला आहे. ही कारवाई वनविभागाच्या तत्परता, अनुभव आणि कार्यक्षम व्यवस्थापनाचे ठोस उदाहरण मानले जात असून नागरिकांकडून समाधान व विश्वास व्यक्त केला जात आहे. संवाद महाराष्ट्रासाठी रवी वाघडकर, कोपरगाव.